अत्तदीप भव स्वयं दीप हो. दया धर्म शांतीच्या पथाचा पथिक तुझा तूच हो. तू स्वयं दीप हो.
भारताचे पहिले कायदामंत्री व तसेच शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांना आपण अष्टपैलू म्हणून सुद्धा ओळखू शकतो, कारण ते सर्व क्षेत्रामध्ये हे प्रगत होते. त्यांना जसे की राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, पत्रकारिता इत्यादी सर्व क्षेत्रामध्ये ते प्रगत होते. त्यांनी भारतीयांना शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हे गुणमंत्र दिले. त्यांनी 1920मध्ये मूकनायक हे पत्र सुरू केले. ते शालेय जीवनामध्ये ते 18 तास अभ्यास करत होते व ते खूप हुशार होते. धन्यवाद.
भारतीयासाठी एक आदर्श व्यक्तिमत्व आहेत. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर हे होते. खूप हुशार व महत्त्वाकांक्षी होते. ते शालेय जीवनात 18 तास अभ्यास करत असत. त्यांनी बडोद्याच्या महाराज शहाजीराव गायकवाड यांच्या आर्थिक सहाय्याने परदेशात जाऊन अर्थशास्त्र विषयात पदवी मिळवल्या व बॅरिस्टर बनले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण माणसाला माणूसपण मिळवून देणारे अलौकिक व्यक्तिमत्व म्हणून ओळखतो.
मध्य प्रदेश के इंदौर शहर में स्थित महू में हुआ था, जिसका नाम आज बदलकर डॉक्टर आम्बेडकर नगर कर दिया गया है। उनका बचपन बहुत ही मुश्किलों में व्यतीत हुआ था। बाबा साहेब आम्बेडकर सहित सभी निम्न जाति के लोगों को सामाजिक बहिष्कार, अपमान और भेदभाव का सामना करना पड़ता था, किंतु उन्होंने जीवन में आई सभी चुनौतियों का डटकर सामना किया व दुनिया में अपनी एक विशिष्ट पहचान बनाई।
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आपण जयंती साजरी करत आहोत. त्यांनी सांगितलं होतं, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी जीवनभर एक आदर्श विद्यार्थी म्हणून जीवन जगलेले आहेत. तर या ठिकाणी एवढंच सांगायचं की जे विद्यार्थी उपस्थित आहेत त्यांनी सुद्धा खूप अभ्यास करा. बाबासाहेबांनी अनेक देशांच्या राज्यघटनेचा अभ्यास करून भारतीयांसाठी एक उत्कृष्ट असा भारताचा ग्रंथ लिहिलेला आहे, तो म्हणजे संविधान.